नमस्कार, मी संतोष कडनर. माझी मुलगी सहा वर्षाची आहे, स्वामीश्री तिचं नाव. विश्वगंध आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये आम्ही जेव्हा माझ्या मिसेसची प्रेग्नन्सी राहिलेली होती त्यावेळेस आम्ही आलेलो होतो. मी बऱ्याचशा धार्मिक ग्रंथामध्ये GarbhaSanskar आणि Suvarnaprashan याचा उल्लेख बऱ्याचशा ठिकाणी मी वाचला होता. तर मी सरांना आणि मॅडमना त्याविषयी बोललो, तर त्यांनी आम्हाला पूर्ण गर्भसंस्कारची ट्रीटमेंट दिलेली. आणि जेव्हा माझ्या मुलीचा जन्म झाला तर पहिल्या महिन्यापासून तर आम्ही आजपर्यंत, ती आता सहा वर्षाची पूर्ण झालेली आहे, तर आम्ही प्रत्येक महिन्याला Suvarnaprashan घेत असतो. आणि त्याचा फायदा असा दिसून येतोय की माझी मुलगी मागच्या दोन ते तीन वर्षापासून प्रत्येक जे काही स्कूलमध्ये कॉम्पिटिशन्स होतात, एक्झाम्स होतात, त्या सर्व एक्झाम्समध्ये, कॉम्पिटिशन्समध्ये ती टॉप रँकमध्ये असते. फर्स्ट सेकंड रँकमध्ये तिचा समावेश असतोच असतो. ती बुद्धीने खूप तल्लख आहे, खूप हुशार आहे आणि खूप कमी वयामध्ये ती मॅच्युअर सुद्धा आहे. यासाठी मी विश्वगंध आयुर्वेदिक हॉस्पिटलचे डॉक्टर देशमुख आणि डॉक्टर देशमुख मॅडम, मी यांचे खरंच खूप आभार मानतो की त्यांच्यामुळे आमची मुलगी एक सामान्य मुलांपेक्षा ह्या Suvarnaprashan आणि गर्भसंस्कारामुळे एक ॲडव्हान्स लेवलमध्ये ती पोहोचू शकते किंवा ती निश्चित पुढे पोहोचेलच. त्यासाठी मी त्यांचे खूप आभार व्यक्त करतो.